प्रत्येकाचं जीवन उद्धरून गेलं का ह्याचा विचार करण्यापेक्षा त्या प्रत्येकाला स्वामींचं याची देही याची डोळा दर्शन झालंय ही केवढी मोठी गोष्ट, केवढी मोठी पुण्याईची गोष्ट. आणि स्वामींची नजर त्या व्यक्तींवरती पडली आहे ही केवढी मोठी गोष्ट. त्यांच्या कर्माचा लेखाजोखा स्वामींना माहीत होता. त्या त्या पद्धतीने त्या त्या प्रत्येकाला त्यांनी भक्तिपंथ असो, कर्ममार्ग असो, योगमार्ग असो, ज्ञानमार्ग असो, त्या त्या मार्गाचे पाईक त्या सगळ्या लोकांना स्वामींनी केलं. आणि त्या त्या प्रत्येकावरती स्वामींनी कृपा केली. आणि एवढंही झालं की त्या प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे त्याला त्या सगळ्या आध्यात्मिक मार्गाचा लाभही झाला. कोणी लाभ करून घेतला, कोणी नुसतेच अलिप्त राहिले, कोणी नुसतेच हजेरी लावत राहिले. अनेक गोष्टी होत्या. व्यक्ती तितक्या प्रकृती ह्या पद्धतीने स्वामींच्या जवळ आलेली ही व्यक्ती सगळ्या होत्या. एकदा असं झालं की एकदा एक निरक्षर धनगर गुराखी श्री स्वामी समर्थांच्या सान्निध्यात आला आणि जीवनमुक्त बनला. त्या जीवनमुक्ताचं नाव आहे धोंडीबुवा. मग पलूसचे धोंडीबुवा ते हेच. आता यांच्या पूर्व जे आयुष्य आहे, पूर्वायुष्याविषयी काही फारशी माहिती उपलब्ध नाही, तरी थोडीफार माहिती आहे. स्वामींचा आणि त्यांचा घनिष्ठ संबंध कसा आला हे अनेकांना माहिती झालं होतं, कारण ते त्यांच्यानंतरच त्यांनी सांगितलं त्यानंतरच लोकांना कळलं. पण स्वामींचा आणि त्यांचा अतिशय घनिष्ठ संबंध आला होता हे निश्चित. स्वामींनी त्यांच्यावर ती पूर्ण कृपा केली होती, पण कोणती साधना करवून घेतली किंवा शिष्य म्हणून जवळ घेण्याआधी त्यांच्या कोणत्या परीक्षा घेतल्या, त्यांना कोणत्या आध्यात्मिक प्रापंचिक पारमार्थिक परीक्षेंना उतरवलं, ह्याचे काही तपशील आपल्याकडे उपलब्ध नाहीत. किंवा तद्वतच त्यांना जीवनमुक्त ही पदवी कशी काय मिळाली किंवा ते जीवनमुक्त साधूवर कसे झाले हे धोंडीबुवा, याचाही तपशील कुठेही उपलब्ध नाही. मात्र त्यांच्याच तोंडून म्हणजे धोंडीबुवांनी अनेकांना हे सांगितलं, अरे मी स्वामी समर्थांचा अनुग्रहित आहे, स्वामी माझी गुरुमाऊली आहे, हे त्यांनी लोकांना सांगितलं. आणि त्याही पलीकडे जाऊन धोंडीबुवा काय म्हणत असत की अहो अक्कलकोट हा दर्या आहे, अक्कलकोटमध्ये भरती आलेला, पूर्ण भरती आलेला सागर भरून राहिलेला आहे आणि त्या सागरामध्ये शेषशाही भगवान विष्णू जसे पहुडलेले असतात तशा पद्धतीने स्वामी समर्थांचा त्या अक्कलकोट मधल्या सागरामध्ये वास आहे. अक्कलकोटमध्ये कुठे आहे सागर? पण हा सागर कसला होता? पारमार्थिक अधिकाराचा होता, पूर्णावताराचा अधिकार होता, पूर्णावताराचा सागर होता, परमार्थाचा सागर होता, अध्यात्माचा सागर होता, अध्यात्माच्या अत्युच्च श्रेणीचा तो सागर होता. अक्कलकोट मधल्या सागरामध्ये हे चालतं बोलतं चैतन्य परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ वास करत होते. आणि एक लक्षात घेतलं पाहिजे, स्वामी समर्थ हा केंद्रबिंदू आहे आणि त्या केंद्रबिंदूच्या परिघामध्ये ज्यांना ज्यांना स्वामींनी अधिकार दिला, ज्यांना ज्यांना स्वामींनी तयार केलं, ज्यांना ज्यांना स्वामींनी संतत्वाची पदवी दिली, ते सगळे सत्पुरुष हे स्वामींच्या भोवती त्यावेळेला जमा झालेले होते. आपले चरित्र नायक गजानन महाराज सुद्धा स्वामींच्याच आज्ञेवरून शेगावामध्ये आलेले आहेत. म्हणजे स्वामी हा केंद्रबिंदू मानला, पण आजकाल असं दिसून येतं की लोकांना हे पटत नाही, हे स्वामी फक्त अक्कलकोट पुरते, स्वामींचा आणि प्रत्येकाचा संबंध जोडू नका असंही काही शहाणे लोक म्हणतात. शहाजोग असं म्हणू, शहाणे नाही ते, अतिशहाणे, दीड शहाणे, माहितीच नाही काही तर कसं बोलणार, पण ते बोललं तर पाहिजे असं सगळं चालू असतं. व्यापार असो, त्याच्याशी आपल्याला कर्तव्य नाही, पण स्वामी समर्थ हे केंद्रबिंदू आहेत एवढं मात्र नक्की. आणि स्वामींच्यामुळेच ह्या अनेक संतांची मांदियाळी इथे फार जोमाने प्रस्थापित झाली आणि हे संतांचं पीक इथे स्वामींच्यामुळे अफाट प्रमाणामध्ये आलं. अक्षरशः तरारून गेलेलं पीक होतं. मग अक्कलकोट दर्या आहे आणि अक्कलकोटामध्ये सागर भरलेला आहे असं धोंडी बाबा म्हणत असत ते याचसाठी. मग धोंडी बाबांचा जन्म कुठे झाला? तर जन्म इसवी सन 1820 साली देवभक्त अशा मराठा दाम्पत्याच्या घरी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचं नाव जिजाई आणि वडिलांचं नाव बाबाजी असं होतं. आता गंमत अशी झाली की हे धोंडी बाबा लहान असताना एक 7-8 वर्षाचे असतील, तर झालं असं की धोंडी बाबांची आत्या सखुबाई मोरे ह्या श्री क्षेत्र औदुंबरच्या नजीकच जे पलूस गाव आहे त्या पलूस गावामध्ये राहत होत्या. त्यांचं सासर पलूस गावामध्ये. तर तिने कौतुकाने आपल्या भाच्याला पलूसला नेलं आणि मग झालं असं की पलूस मध्येच धोंडी बाबा रमले. मग त्यांना परत आपल्या घरी जायची अशी ओढ लागे ना, त्यांना आत्याचा लळा असावा, तर ते पलूसला आत्याच्या घरीच राहिले. आता पलूस हा तालुका आहे, पण त्यावेळेला पलूस हे अतिशय मागासलेलं असं खेडेगाव होतं. आणि त्या खेडेगावामध्ये व्यवसाय चरितार्थाचा कुठला होता तर गुरं राखायची, शेती करायची, जी काय असेल शेती ती.
हा प्रमुख व्यवसाय होता. पूरक व्यवसाय म्हणून घोंगड्या वळणं, दोर वळणं अशी इतरही चरितार्थाची साधनं होती. आता दोर वळणं म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळी वाख नावाचं एक वाखाचे दोर वळले जायचे. ते वाख म्हणजे एक प्रकारचं गवतच असलं पाहिजे, किंवा मलाही त्याचं नीटसं माहिती नाही की वाख म्हणजे नेमकं काय असतं. किंवा वाखाचे जे दोर असायचे पूर्वी त्याच्यामध्ये हार ओवले जायचे. सुतामध्ये हार ओवणं हे सोवळ्यात मानलं जायचं नाही, ते ओवळं मानलं जायचं. त्यामुळे वाखाच्या दोऱ्यामध्ये हार ओवले जायचे. तर ते वाखाचे दोरे वळून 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 त्याची मोठे असे दोरखंड वळायची, ती काय एक फिरकी असायची, त्याच्यावरती ते वाखाचे दोरे वळले जायचे. आणि ते असे मोठे जाड असे वाखाचे, ते त्या अनेक गोष्टींसाठी ते दोरे वापरत असत, किंवा ते सुंभ किंवा त्याच्या जे जाड अशा त्या दोरखंडासारख्या ओवल्या जायच्या, ते वाख असे वळत असत. तर त्याच्यावर एक गाणं पण आहे की वाखवळा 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 वाख, वित्तभर पोटाचा या साऱ्यांनाच धाक. म्हणजे कामामध्ये ते इतकं सुंदर गाणं चपखल बसवलेलं आहे. तर ते दोर वळणे, वाख वळणे हेही त्यावेळचे पूरक व्यवसाय होते. पण नेमकं काय कारण झालं, ते पलूसला कशासाठी आले ह्याचा तपशील उपलब्ध नाही, पण आले ते तिथेच रमले. आणि मग काय करायचं, त्या आत्याच्या घरी जी पडेल ती कामं ते करत असत. लहान वय होतं त्यांना, अशी किती कोण काय कामं सांगणार, पण गुरं राखायची, जे काय आत्याला मदत करू लागायची, अशा पद्धतीने त्यांचं आयुष्य जायला लागलं. आता पलूसला त्या काळी शाळा नव्हती, त्यामुळे शिक्षणापासून धोंडीबुवा अतिशय वंचित राहिले. त्यांना निरक्षरपणा होता, त्यांच्याकडे अक्षर ओळख नव्हती आणि लौकिक अर्थाने लोक त्यांना अडाणी म्हणत असत, कारण अरे हा शिकलेलाच नाही. पण ते खरंच अडाणी होते का? का ते सुशिक्षित आहेत, सुज्ञ आहेत, त्यांच्याही पलीकडचा सुज्ञपणा त्यांच्यामध्ये होता का? याचा उहापोह करणारा एकही माणूस त्यावेळेला नव्हता, परीक्षा करणारा कोणी नव्हतंच. म्हणून लोक त्यांना निरक्षर आणि अडाणी समजत असत. आता काय झालं की स्वामी समर्थांचा सहवास जेव्हा धोंडीबुवांना लाभला तेव्हा त्यांनी स्वामींनी त्यांना रामनाम दिलं. त्यांना पुस्तक ग्रंथ वाचायची कुठलीही संथा दिलेली नव्हती, कारण अक्षर ओळख नव्हती. मग तू काय कर, तू रामनाम सतत घेत जा. आणि त्या रामनामाचा जोर धोंडीबुवांच्या मनामध्ये इतका काही ठसलेला होता किंवा इतकं काही ते रामनाम ठसलेलं होतं की त्या रामनामामुळेच त्यांना उन्मनी अवस्था प्राप्त झाली.
आणि त्या उन्मनी अवस्थेमध्येच स्वामी समर्थांनी जी काही कृपा केली त्यांच्यावरती, त्यांनी ते एका क्षणामध्ये सिद्ध पुरुष झाले. पण त्या सिद्ध पुरुषाला स्वतःला अजूनही प्रकाशात येण्याची इच्छा नव्हती. हे असंच असतं. ज्यांच्यावर पूर्ण कृपा होते, ज्यांना सिद्धी प्राप्त होतात, ज्यांना सिद्ध पुरुष म्हणून त्यांचे गुरु स्थान देतात, त्या सिद्ध पुरुषांना त्याची तमा नसते, त्यांना त्या प्रकाशाची काही आवश्यकता वाटत नाही. त्याचं कारण असं असतं, त्यांना एवढंच डोक्यामध्ये असतं की मी जरी सिद्ध पुरुष असलो की ज्यांच्याकडून मला हे सगळं प्राप्त झालंय ते महान सिद्ध पुरुष आहेत. ते गुरुतत्व हे एकमेव तत्व आहे. मला गुरुतत्वाचा लाभ जरी झालेला असला तरी मुख्य माझं जे सुखनिधान आहे ते गुरुतत्व आहे आणि त्या गुरुतत्वाकडेच माझी नजर लागलेली असली पाहिजे. माझ्यामध्ये जर काही विशेषत्व त्यांनी निर्माण केलेलं असेल तर त्याची तमा न बाळगता त्यापासून मी हटकूनच वागलं पाहिजे, अलिप्तपणा आला पाहिजे. ह्या भूमिकेतून धोंडीबुवांचं सुद्धा वागणं तसंच होतं. आणि मग काय झालं की त्या निरंतर साधनेतून, रामनामाची साधना आहे, त्यांना उन्मनी अवस्था प्राप्त झाली आणि त्यानंतर ते परत पलूसला आले. पण ह्या वेळेला ते आत्याच्या घरी गेले नाहीत. ते रानावनात, डोंगरात, पलूसच्या पंचक्रोशीत कुठे कुठे भटकत राहिले आणि एखाद्या वाडीवरती आणि वस्तीवरती जाऊन भिक्षा मागत राहिले. आता या धोंडीबुवांना भिक्षेची झोळी घेऊन सगळीकडे फिरताना लोक पाहत होती. लौकिक अर्थाने नावही ठेवत असतील, आत्यालाही सांगत असतील, काय तुमचा भाचा स्वामीकडे काय जाऊन आला अक्कलकोटला आणि आता गावोगाव दारोदारी भिक्षा मागत फिरतोय, तुमच्याकडे तुम्ही त्याला ठेवून का घेत नाही, जसा पहिल्यांदी होता तसा. अनेक गोष्टींनी आत्यालाही पिडला असेल, पण तिचाही नाईलाज होता, कारण धोंडी भावांची जी अवस्था होती ती आता ती पहिल्यासारखी अवस्था राहिलेली नव्हती, ती उन्मनी अवस्था होती, विदेही अवस्था होती. आपण काय करतोय लौकिकाने ह्याचं त्यांना भानच नव्हतं. भान असेल कसं, कारण संपूर्ण चित्त एकवटलं होतं त्या निराकार निर्गुण परब्रह्मामध्येच. आणि तेही अंशावतार असले पाहिजे, त्याशिवाय स्वामींनी त्यांना हे असं सगळं प्रदान केलेलं नाही. कारण आपण आतापर्यंत बघितलं की सर्वसामान्यामधनं संत झालेले फार विरळा, म्हणजे अक्षरशः हाताच्या बोटावर, पाची बोटावर मोजता येणार नाहीत इतके पण विरळा संत आहेत. मग इथे जर अंशावतार असेल तर त्याला ते सगळं मिळणं हे प्राप्तच होतं आणि त्यासाठी केंद्रबिंदू होता त्यावेळेला, त्या काळामध्ये स्वामी समर्थ. आजही स्वामी समर्थ केंद्रबिंदू प्रमाणेच कार्यरत आहेत, पण आता सूक्ष्मात कार्य आहे. हम गया नहीं जिंदा है.
मग आता हे धोंडीबुवा भिक्षा मागत फिरत होते. त्यांच्या खाकेला ती झोळी लाटकवलेली होती. त्या झोळीमध्ये मग लोक त्यांना भिक्षा घालायची. काय स्वरूपाची भिक्षा होती की अन्न, तयार अन्न. कधी कोणी लाडू पेढे टाकत असत, कोणी मेवा टाकत असत, कोणी फळं टाकत असत, कोणी केळी वगैरे अशा वस्तू टाकत असत, कोणी खडीसाखर टाकत असत. अनंत वस्तूंची भिक्षा धोंडीबुवांना लोक घालत असत. आणि मग काय झालं की मग धोंडीबुवा काय करायचे की ती भिक्षा घेऊन ते गावाबाहेर जायचे आणि तिथे त्या भिक्षेवरती त्यांचं जे काय जमलेलं असेल झोळीमध्ये त्याच्यावर त्यांचं भोजन व्हायचं. पण त्यांच्या साथीला कोण असायचं तर भटकी गुरं, मोकाट गुरं, भटकी कुत्री, मांजरं अशी सगळी त्यांच्याबरोबर अंगत पंगत करून ते त्यांच्याबरोबर जेवत असत. मग म्हणा साथे भोजन हुआ तसा प्रकार इथे कुत्र्या मांजरांच्या बाबतीत, गुराढोरांच्या बाबतीत आणि धोंडीबुवांच्या बाबतीत होता. ते एकमेकांबरोबर एकमेकांचे सहध्यायी होते भोजनाच्या बाबतीत. आणि मग झालं कसं की त्यांची इस्टेट काय होती धोंडीबुवांची त्यावेळेला, तर एक झोळी खांद्याला अडकवलेली, एक तांब्या, एक घोंगडी, एक काठी आणि कासेची लंगोटी एवढीच इस्टेट धोंडीबुवांची होती. लग्न कारण काही झालेलं नव्हतं, त्यामुळे प्रपंचाचा काही संबंध नव्हता, प्रपंचाचा भार नव्हता. आई वडिलांचं घर सोडलेलं असावं, कारण आत्याकडे येऊन राहिलेत लहानपणापासून. आता आत्याचंही घर सोडलेलं आहे. आणि मग काय झालं की त्यांची एकंदरच अवस्था जी अशी उन्मनी होती, ज्यांना जगाचं भान उरलेलं नव्हतं. आपण काय करतोय, आपण काय बोलतोय, आपण कुठे जातोय, कसं राहतोय ह्याचं भानच नव्हतं. कधी धुळीत पडलेले असत, कधी तापत्या उन्हामध्ये तापत बसलेले असत, कधी पाण्यात बसलेले असत, कधी उकिरड्यावर बसलेले असत, कधी कुठल्या तरी पडक्या देवळात बसलेले असत. मग देवळं रावळं माळ रानं, उजाड असं सगळं, नांगरून पडलेली शेती, ऊन ताण, कुठल्या झाडाखालची सावली, अशा कुठल्याही ठिकाणी धोंडीबुवा राहायला लागले. मग जनसामान्यांचं मत काय झालं की अरे याचं टाळकं फिरलंय, याचं डोकं फिरलंय, हा वेडा झालाय. मग त्यांना वेडा समजून लोक दगडही मारत असत की काय आपल्याकडे मानसिकता आहे कळत नाही की वेड्याला दगड मारायचे असतात कशासाठी, तो काय तुमच्या अंगावर धावून येतो का? पण नाही, दगड मारायचे वेड्याला, कुठेतरी विकृत आनंद घ्यायचा, ही जनसामान्यांची रीतच होती त्यावेळेला, अजूनही आहे. मग त्या पद्धतीने धोंडीबुवांना लोक दगड मारायला लागली आणि त्यांना वेडा धोंडी असं त्यांनी नाव ठेवलं.
पण ते कोणताही प्रतिकार न करता अतिशय चुपचाप त्या दगडांचा मार सहन करत असत. पण पुढे पुढे लोकांनी त्यांना दगड मारणं जरी कमी केलं, कारण त्यांना कळलं प्रतिकारच काही करत नाही, मग त्यांना ते वेडा धोंडी असं म्हणायला लागले. वेडा धोंड्याचा नंतर धोंडीबा झाला. धोंडीबा नंतर मग धोंडी बाबा असं लोक म्हणायला लागले, कारण काहीतरी आहे इथं ही प्रचिती यायला लागली तेव्हा ते धोंडी बाबा असं लोक त्यांना म्हणायला लागले. आता काहीतरी आहे इथं ही प्रचिती येण्यासाठी तिथं डोकावून पाहायची इच्छा लागते की नाही, म्हणजे सर्वसामान्यांची इच्छा असते की अरे हा वेडा आहे असं आपण त्याला म्हणतो, पण त्याची काहीतरी प्रचिती येते. प्रचिती म्हणजे तो काहीतरी बोलतोय ते खरं होतंय, तो काहीतरी हातवारे करतोय, पण त्यावेळेला ती घटना योग्य तऱ्हेने घडते. हे जेव्हा चाणाक्ष अतिचाणाक्ष लोकांच्या लक्षात आलं तेव्हा हा धोंडीबुवांचा त्रास, दगडांचा मारा सहन करायचा त्रास कमी झाला, जवळपास संपला. आणि मग कोणाला तरी मखरात बसवायचं असतं ह्या सर्वसामान्यांच्या लालसेपोटी का होईना लोकांनी त्यांना धोंडी बुवा, धोंडी बाबा असं म्हणायला सुरुवात केली. कारण बाबा म्हणतात ते खरं होतं असं त्यांचा ग्रह झाला त्याच्यावर. मग सतत रामनाम घेणं ही धोंडीबुवांची साधना होती. तीच साधना त्यांनी इतरांनाही द्यायला सुरुवात केली की अरे तुम्ही रामनाम घ्या. काहींना ते गोंदवल्याला जायला सांगत, काहींना ते अक्कलकोटला जायला सांगत, काहींना ते शेगावला जायला सांगत. ते असं कधी म्हणले नाहीत या आणि माझ्या पाया पडा, तुम्ही माझ्या गुरूंकडे जा, माझ्या बंधूंकडे जा. रामनाम ज्यांनी जगाला दिलं त्या गोंदवलेकर, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांकडे जा. गोंदवलेकर महाराजांनीच सांगितलं होतं की रामनाम हा रामाचा अवतार या कलियुगामध्ये आहे, नामाचा अवतार आहे. मग तो नामाचा अवतार म्हणजे रामनामाचा अवतार असं ज्यांनी सगळ्यांच्या मनावरती ठसवलं त्या गोंदवल्याला सुद्धा ते लोकांना पाठवत असत. म्हणजे स्वतःकडे मोठेपणा न घेता इकडे जा तिकडे जा हे का सांगायचं, तर तिथं काहीतरी आहे तिकडे जा, माझ्यापाशी काही नाही बाबा असं ते म्हणतही असतील किंवा कृतीतनं दाखवत असतील. रामनामाबरोबर ते आणखीन एक गोष्ट करायला सांगत की बाबांनो अन्नदान करा. मी भिक्षा मागतोय, मला तुम्ही भिक्षेचं दान देताय मान्य आहे, पण मला एकट्यालाच नको, तुम्ही अन्नदानही करा की दीन दुर्बळ जे गोरगरीब आहेत आणि गरजू आहेत त्यांना ते सत्पात्री दान तुम्ही करा. ज्यांना खरोखर काहीच करायचं नाहीये आणि फुकट खायचंय त्यांना मात्र अपात्री दान तुम्ही अन्नदान करू नका असं ते सांगत असत. सर्वामुखी द्यावे अन्न असा त्यांचा आग्रहच होता.
त्यांची खासियत म्हणजे काय होती धोंडीबुवांची, की अपरिग्रह, अयाचित वृत्ती आणि जननिंदेची उपेक्षा हे तीन त्यांचे अतिशय फार मोठे प्रबळ गुण होते. अपरिग्रह म्हणजे कुठल्याही गोष्टीचा संग्रहच करायचा नाही. त्यांच्या ज्या वस्तू ज्या वापरातल्या होत्या नित्य, तो तेवढाच एक काय 4-5 वस्तूंचा संग्रह त्यांच्या वैयक्तिक वापराचा होता तेवढाच, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी कधीही घरदार उभं केलं नाही, कधीही इस्टेट मिळवली नाही, कुठली प्रॉपर्टी खरेदी केली नाही, कशाचं त्यांना भानच नव्हतं असे ते धोंडीबुवा होते. त्यांची राहणी अतिशय साधी होती, परखड बोलणं होतं, मुक्या प्राण्यांवरती प्रचंड प्रेम होतं, उपेक्षितांबद्दल माया होती, अपरिग्रह तर होताच, अयाचित वृत्ती होती. अयाचित वृत्ती म्हणजे काय? याचना न करता जे काही मिळेल ते स्वीकारणं किंवा नाकारणं ही अयाचित वृत्ती. स्वीकारणं आणि नाकारणं म्हणजे काय? जर तुम्हाला पोटभर मिळाले तर आणखीन घेऊन ते संग्रही ठेवायचं रात्रीसाठी, हे करणं म्हणजे अयाचित वृत्ती नव्हे. ज्या वेळेला जे मिळेल तेच स्वीकारणं ही अयाचित वृत्ती. याचना न करणं व अयाचित.